नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली एकोणपन्नास क्विंटल. कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार पाचशे रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली पंधरा क्विंटल. कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली सत्तावीस हजार चारशे नग. कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आठशे रुपये, सरासरी दर आले सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली सहा हजार नग. कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले नऊशे रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली तेवीस हजार नऊशे नग. कमीत कमी दर आले जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले आठशे रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली आठशे पन्नास नग. कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले पंचवीस रुपये, सरासरी दर आले पंधरा रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली सतरा क्विंटल. कमीत कमी दर आले दोन हजार सहाशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार आठशे वीस रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली तीन हजार दोनशे नग. कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली नऊ हजार सातशे. कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले सातशे रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली पंचावन्न क्विंटल. कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली एक हजार शंभर नग. कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली दोन हजार दोनशे पन्नास नग. कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली तेवीस हजार सातशे नग. कमीत कमी दर आले आठ रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली तीनशे क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली सातशे अठरा क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार चारशे रुपये, सरासरी दर आले एक हजार तीनशे रुपये. बाजार समिती वडगाव पेठ. आवक आलेली एक हजार तीनशे नग. कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली तीन हजार सहाशे नग. कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले सतरा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली पाच क्विंटल. कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार रुपये.
बाजार समिती रत्नागिरी, आवक आलेली दोन हजार नऊशे नग, कमीत कमी दर आलेत एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार तीनशे रुपये, सरासरी दर आलेत एक हजार दोनशे रुपये. धन्यवाद.